मसाला एक पीस घ्यायचा बस. चिकन टाक.
नमस्कार, मी ज्योती, Jyoti's Flavourful Kitchenमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत. तर आज सुट्टी आहे, रविवार आहे. रविवारचा दिवस म्हटलं की काहीतरी स्पेशल झालंच पाहिजे ना. तर आज आपण बनवतोय अगदी सोप्या पद्धतीने dhaba style chicken masala कसा बनवायचा ते बघूया. चला सुरू करूया.
इथे मी 1 किलो स्वच्छ धुवून चिकन घेतलेलं आहे. त्यासाठी आपण मसाल्याचं तयारी बघूया. इथे 2 चमचे पांढरे तीळ, जिरे, हळद, धणे पावडर, लाल मिरची पावडर आणि घरगुती साठवणीचा मसाला आहे हा, आणि गरम मसाला. आणि फोडणीसाठी एक मोठा कांदा बारीक चिरून घेतला आहे मी. आणि याचं वाटण बनवणार आहोत. त्यासाठी 2 मोठे कांदे आणि 2 टोमॅटो घेतले आहेत. याचं आपण हिरवं वाटण बनवणार आहोत. तर इथे ओला नारळ आहे, 10-12 लसणाच्या पाकळ्या, आलं, एक हिरवी मिरची आणि मुठभर कोथिंबीर. तर कढईमध्ये तेल गरम झालं की बारीक चिरलेला कांदा घालून व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. इथे आपण अगोदर चिकन शिजवून घेणार आहोत. चिकन एक 20 मिनटं शिजवून घेऊन आपण नंतर मसाला तयार करणार आहोत. कांदा परतला की त्याच्यामध्ये अर्धा चमचा हळद आणि 1 चमचा मीठ घालून मिक्स करून घेऊया. त्याच्यामध्ये स्वच्छ धुवून घेतलेलं 1 किलो चिकन घालूया. चिकनला व्यवस्थित परतून कांदा आणि हळद मीठ व्यवस्थित लावून घेऊया आणि झाकण ठेवून एक 5 मिनटं वाफेवरती शिजू द्यायचं. याच्यामध्ये लगेच पाणी घालायचं नाही आहे. हळदीचं आणि मिठाचं चिकनला पाणी सुटेपर्यंत झाकून ठेवून वाफेवर शिजू द्यायचं आहे. आता बघा, चिकनला त्याचं पाणी सुटलेलं आहे हळद आणि मिठाचं. तर याच्यामध्ये आपण गरम पाणी घालून घेऊया. थंड पाणी घालायचं नाही आहे, गरम पाणीच घालायचं आणि झाकण ठेवून आपण याला 20 मिनटं शिजू देऊया. तोपर्यंत इकडे मी पॅनमध्ये 2 चमचे पांढरे तीळ भाजून घेते. तीळ व्यवस्थित खरपूस भाजून घ्यायचे आहेत.
तीळ भाजले की एका प्लेटमध्ये काढून त्याच पॅनमध्ये एक चमचा जिरे भाजून घ्यायचे आहेत. जिरेसुद्धा व्यवस्थित भाजून घ्यायचे आहेत, त्याचा कच्चापणा गेला पाहिजे, करपवू द्यायचे नाही आहेत, फक्त गरम करून घ्यायचे आहेत. तीळ गरम झाले की एका प्लेटमध्ये काढून थंड झालं की आपण त्याचं मिक्सरमध्ये वाटण बनवून घेणार आहोत. तीळ आणि जिऱ्याचं बारीक वाटण तयार आहे. तर याच भांड्यामध्ये आपण हिरवं वाटण बनवणार आहोत. त्यासाठी मुठभर कोथिंबीर, एक हिरवी मिरची, आलं, 10-12 लसणाच्या पाकळ्या घालून याचं वाटण बनवून घ्यायचं आहे. पाणी न घालता वाटण बनवून घेऊया. याच्यानंतर आपण खोबरं, नारळ, ओला नारळ म्हणजेच खोबरं बारीक करून घेणार आहोत. तर पण खोबऱ्यातही पाणी न घालता बारीक वाटून घ्यायचं आहे. कढईमध्ये एक चमचा तेल गरम करून त्याच्यामध्ये 2 कांदे, मोठे मोठे चिरलेले कांदे भाजून घ्यायचे आहेत. कांदा व्यवस्थित लालसर भाजून झाला की त्याच्यामध्ये 2 पिकलेले लाल टमॅटो घालून घेऊया. आणि टमॅटो जरासे मऊ झाले की प्लेटमध्ये काढून थंड करून झालं की आपण त्याची प्युरी बनवून घेणार आहोत. थंड झालं आहे आणि आता आपण त्याची प्युरी बनवून घेतोय. सगळं वाटण आपलं तयार आहे आणि इकडे चिकनही शिजलेलं आहे. तर आपण मसाला बनवून घेऊया. एक छोटा कांदा तेलामध्ये भाजून घेतला की त्याच्यामध्ये आपलं तयार असलेलं हिरवं वाटण, कोथिंबीर, आलं लसणाचं वाटण घालून एक मिनिटभर परतून घेणार आहोत. एक मिनिटानंतर आपलं हिरवं वाटण व्यवस्थित भाजलं आहे. त्याच्यामध्येच तीळ आणि जिऱ्याची पावडर घालणार आहोत. ते मिक्स करून व्यवस्थित परतून घ्यायचं. त्याच्यानंतर ओला नारळ घालून घेऊया. ओला नारळही व्यवस्थित या अगोदरच्या वाटणासोबत भाजून घ्यायचं आहे, व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर आपण काही कोरडे मसाले घालणार आहोत. त्याच्यामध्ये हळद, धने पावडर, एक चमचा गरम मसाला आणि लाल मिरची पावडर आणि घरगुती साठवणीचा मसाला एक चमचा घालणार आहोत. हे कोरडे मसाले व्यवस्थित परतून घ्यायचे आहेत. त्याच्यातला कच्चापणा गेला पाहिजे असे व्यवस्थित परतून घेतले की त्याच्यामध्ये आपण तयार असलेली टमॅटो आणि कांद्याची प्युरी घालून घेणार आहोत.
कांदा आणि टमॅटोची प्युरी व्यवस्थित मसाल्यामध्ये मिक्स करून घ्यायची आहे आणि या मसाल्याला व्यवस्थित एक 5 मिनटं तेल सुटेपर्यंत भाजून घ्यायचे आहे. तर आपला मसाला तयार आहे. तर बघा व्यवस्थित तेल सुटलेलं आहे आणि मसालाही एकदम छान शिजलेला आहे. तर या तयार असलेल्या मसाल्यामध्ये आपण शिजवून घेतलेले चिकन घालणार आहे. तर याच्यामध्ये आपण सगळं चिकन घालून घेऊया. आणि त्यातलं चिकन शिजलेलं आहे ना, त्याच्यातलंच पाणी याच्यामध्ये थोडंसं घालून मिक्स करून घेऊया. सगळं पाणी एकदाच घालायचं नाही आहे, आपल्याला पातळ रस्सा बनवायचा नाही आहे, तर आपल्याला मसाला बनवायचा आहे. त्यामुळं जास्त पाणी न घालता अगोदर थोडंसं पाणी घालून मिक्स करायचं आहे आणि त्याच्यानंतर आपण राहिलेलं पाणी थोडं थोडं करून घालणार आहोत. तर इथे मी राहिलेलं पाणी घालते. मला जेवढं पातळ हवं आहे तेवढं, त्यासाठी मी थोडंसंच पाणी घालते. आणि याला एक 5 मिनटं झाकण ठेवून शिजू द्यायचं आहे आणि तयार आहे आपला चिकन मसाले. झणझणीत ढाबा स्टाईल एकदम सोप्या पद्धतीने chicken masala तयार आहे. वरून कोथिंबीर घालून आपण सर्व करूया. हा chicken masala भातासोबत, भाकरीसोबत, चपातीसोबत तुम्ही खाऊ शकता. रेसिपी आवडली असेल तर चॅनेलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.